नमस्कार, Fast and Best hawaman andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, का तर अर्धवट व्हिडिओ पाहिल्यानंतर आपणाला काय समजणार नाही. आता सद्यस्थिती पाहता उत्तर महाराष्ट्राच्या उत्तर बाजूने मध्य प्रदेश, बिहार वगैरे आहे त्या बाजूला पावसाचे ढग जास्त आहेत. इतर तर महाराष्ट्रामध्ये वलसाड, मालेगाव, नाशिक, पालघर या पट्ट्यात रात्रीतून पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. हलका तो पण पाऊस हलका हलकाच असेल, काही ठिकाणी मध्यम स्वरूपात असेल. मुंबई, दापोली, साताराचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम पश्चिम भाग मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, अकलूज हा पट्टा हलक्याशा रिपरिप पाऊस देण्याची शक्यता आहे. इकडं रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, गोवा, हुबळीचा पश्चिम भाग, बेळगावचा पश्चिम भाग ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. गोव्याच्या भागामध्ये बऱ्यापैकी मध्यम ते जोरदार मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, विजयपूर, सोलापूर, अकलूज ह्या पट्ट्यात झाला तर रिपरिपणा, नाहीतर नाहीच आहे, शक्यता कमी आहे. सातारा परिसरात थोडीशी हलक्या पावसाची शक्यता आहे. पूर्व बाजूला बघायला तर अमरावती, नागपूर, गोंदिया ह्यात हलक्याशा आणि काहीशा ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता वाटते. वर्धा, छिंदवाडा, बेटूल ह्याही भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आदिलाबाद, वाणी, चंद्रपूर, गडचिरोली, माकोना ह्या परिसरात मध्यम पावसाची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. एकंदरीत हा झाला रात्रीचा आढावा. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर पहाटे उत्तर भागातून सव्वीस पंचवीस सव्वीस सेल्सिअस आहे. चोवीस सेल्सिअसपासून सत्तावीस सेल्सिअसपर्यंत तापमान उत्तर व पूर्व भागातून राहील. व दक्षिण भागातून पाहायला गेलं तर तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान दक्षिण महाराष्ट्रातून, गोव्यालासुद्धा सव्वीस सेल्सिअस तापमान राहील. उत्तर कर्नाटकातसुद्धा तीच परिस्थिती आहे. पावसाच्या प्रमाणात काहीसं मॉडेल बघितल्यानंतर हळूहळू पावसाच्या प्रमाणात वाढ जाणवते. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला. आणि शेवट म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला तुम्ही जरा कमेंट करत चला. ह्या व्हिडिओविषयी कसं आहे, व्हिडिओच्या संबंधित कमेंट करत चला. उद्याच्या भागात बघायला तर हे जी एफ एस मॉडेल सांगतं की उत्तर भागातून आणि कोकणपट्टीत मध्यम ते जोरदार पाऊस आहे. महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या पण पुढे मध्य भागात बिहार वगैरे हे मध्य प्रदेश ह्या भागातून, गुजरातचा दक्षिण भाग वगैरे आणि मग कोकणपट्टी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता जाणवते.
तरीसुद्धा हे मॉडेल सांगते मुंबई, जालना, नागपूर, बेळगाव, हैदराबाद, विशाखापट्टणम हे जो भाग आहे यामध्ये पावसाचे प्रमाण अधिक वाढत जाताना दिसत आहे. आता थोडंसं जरा विस्तारित पाहूया. वलसाड, पालघर, नाशिक हलकासा हलका मध्यम पाऊस आहे. जळगावला मध्यम स्वरूपाचा, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर हलका, पालघरचा प पूर्व भागात सुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे. आणि मुंबई, पुणे, दापोली, सातारा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. साताऱ्याचा पूर्व भाग, पुण्याचा पूर्व भाग, अकोला नगर, बीडचा पश्चिम भाग, सोलापूर परिसर, सांगलीचा पूर्व सांगली, विजापूर, गोकाक, कलबुर्गी या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, गोव्यात हे या पट्ट्यातसुद्धा राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता उद्याच्या भागात दिसते. पणजी ते कर्नाटकमध्ये बेळगावचा पश्चिम भाग, शिरशी, समुद्रकिनारी किनारपट्टी, कोकण किनारपट्टी त्या भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. हुबळी, दावणगिरी, कोप्पलला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. लोणार, नांदेड, पुसाड, आदिलाबाद, चे अकोला, अमरावती, जळगाव ह्या भागात हलक्या हलक्याशा पावसाची शक्यता, काहीसा मध्यम. चंद्रपूर परिसरात पाहिलं तर थोडासा पावसाची शक्यता जास्त आहे. बीड, लातूर, बिदर, नांदेड, सोलापूरला हलक्याशा पावसाची शक्यता, हलक्याशा किंवा काय जा थोड्याशा भारी स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शक्यतो हलकाच पाऊस शक जास्ती करून पडणार. अकोला, अमरावती, पुसाड, आदिलाबाद, लोणार, नागपूर, चंद्रपूर ह्या पट्ट्यात मात्र पावसाची शक्यता जास्त बनते. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूरला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. छिंदवाडा, वर्धा, गोंदिया हाही पट्टा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे मॉडेल दर्शवत आहे. एकंदरीत पाहता कालच्या तुलनेत आज पाव उद्या पावसाची जे शक्यता जास्त आहे. चंद्रपूर, कापसी, रामगुंडम, बिजापूर हे साईडचा पूर्व तेलंगणा सरीचा परिसर जे आहे ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मग एकंदरीत पावसाची प्रगती होत चालली आहे. धन्यवाद.